उद्या एकोणीस जूनला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वणी येथे करिअर शिबिराचे आयोजन. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी मोफत शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, मुंबईच्या विद्यमाने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वणी येथे छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसावा सकाळी ते संध्याकाळपर्यंत एकदिवसीय शिबिर करण्यात आले आहे. या शिबिरात दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी जागतिक कौशल्याची व्याप्ती आणि रोजगाराची संधी, दहावी बारावी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण व अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया, व्यक्तिमत्व विकास, शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना व कर्ज योजना माहिती या विषयावर मार्गदर्शन लाभणार आहे. तरी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन प्राचार्य संजय तेलतुंबडे यांनी पत्रकार परिषदेतून city news Wani शी संवाद करताना केले आहे.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, मंत्रालय मुंबई अ, अंतर्गत येणाऱ्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई, आमची I T I Wani, Maregaon आणि झरी जांभळी, म्हणजे वणी व- अ, मतदारसंघामध्ये येणाऱ्या तिन्ही I T I मिळून अ, आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे, छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर. अ, परिसरातील सर्व विद्यार्थी जे दहावी पास झालेले आहे, बारावी पास झालेले आहे, अ, बरीच अ, विद्यार्थी मंडळी ग्रामीण भागात असल्यामुळे पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न असते आणि अ, त्यांना दिशा किंवा म- मार्गदर्शन न मिळाल्यामुळे अ, बरीचशी विद्यार्थी मंडळी इकडे तिकडे भरकटल्या जाते आणि त्यांच्या आयुष्यातले जे महत्त्वाचे अ, वर्ष आहे ते उगीच त्यांच्या हातातून निघून जातात. अ, त्यांना त्याचं काही काम येत नाही. तर आमचे अ, विभागाचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्य विभागाचे मंत्री महोदय आहेत आदरणीय मंगल प्रभातजी लोढा यांच्या संकल्पनेतून मागच्या वर्षीपासून अ, महाराष्ट्र राज्यातील जेवढे विधानसभा मतदारसंघ आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्या मतदारसंघांमध्ये हा छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर याचे आयोजन करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. अ, हे दुसरं वर्ष आहे ह्या शिबिराचं. तर या शिबिराला एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी अ, हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन माननीय अ, नामदार श्री संजय अ, जी राठोड, मंत्री अ, मृद व जलसंधारण, महाराष्ट्र राज्य तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री, अ, प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब, जे आमदार आहे, विद्यमान आमदार आपल्या विधानसभा मतदारसंघाचे, अतिशय लोकप्रिय आहेत आणि आम्ही जेव्हा जेव्हा साहेबांना बोलावलं तेव्हा तेव्हा ते आम्हाला येऊन मार्गदर्शन करतात, उपस्थिती दर्शवत असतात. नव्यानेच नवनिर्वाचित झालेल्या चंद्रपूर आणि लोकसभा क्षेत्राच्या ज्या खासदार मॅडम आहेत, माननीय प्रतिभाताई धानोरकर मॅडम यांची सुद्धा भेट झाली. त्यासुद्धा या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आमचे यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी राजूरकर साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील. आदरणीय नितीन कुमारजी हिंगोले एस डी ओ, आदरणीय गणेशजी किंद्रे साहेब उपविभाग विभागीय पोलीस अधिकारी, सचिनजी गाडे सी ओ नगर परिषद, डॉक्टर भालचंद्र चोपणे आपल्या वणीचे भूषण, माजी संचालक आणि माजी कुलगुरू, आणि आदरणीय ओमप्रकाशजी चचडा छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेचे सचिव, ही सगळी मंडळी उद्घाटनाला उपस्थित राहणार आहेत. पहिल्या सत्रामध्ये उद्घाटन होईल आणि दुसऱ्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी बौद्धिक मार्गदर्शन आयोजन करण्यात आलेले आहे. ते अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत राहील. यामध्ये विविध विषयांकरिता विविध तज्ज्ञ मंडळी येऊन मार्गदर्शन करणार आहेत. ही अतिशय महत्त्वाचं कामाचं, विद्यार्थ्यांच्या भविष्याची दिशा ठरवणारं मार्गदर्शन शिबिर असणार आहे. यामध्ये सुशील बुजाडे सर आहेत, retired D V T O Chandrapur. बेरोजगारी निर्मूलन म्हणजे कौशल्य विकास हा विषय आहे त्यांचा. नंतर प्राध्यापक राम पंचभाई सर आहेत, दाते महाविद्यालयाला प्राध्यापक आहेत. व्यक्तिमत्व विकास आणि करिअर काउन्सिलिंग हा त्यांचा विषय आहे. आदरणीय वैभव ठाकरे सर, वणीचे ज्ञानदा स्पर्धा परीक्षा केंद्राचे डायरेक्टर आहेत. ते महत्त्वाचा विषय ते हाताळणार आहेत, स्पर्धा परीक्षा आणि मुलाखतीची तयारी हा विषय सगळ्याच विद्यार्थ्यांच्या कामी येणार आहे. बारावीपासून जे डिग्री मध्ये सध्या आहेत फर्स्ट इयर सेकंड इयरला, या सगळ्या विद्यार्थ्यांना हा विषय कामी येणार आहे. बरेचदा ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थी असतो, त्यांना मार्क्स असतात, त्यांची इच्छा असते कुठेतरी जाऊन आपण शिकलं पाहिजे, पण पैसा नसतो कधी. तो विषय सुद्धा इथे चर्चेला जाणार आहे किंवा त्याचं मार्गदर्शन होणार आहे. तेजसजी महानोर आहे, युनियन बँकेचे मॅनेजर, ते याविषयी शैक्षणिक व व्यावसायिक कर्ज प्रक्रिया यावर मार्गदर्शन करतील. राजेश पोटे सर आहेत, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, ते स्वतः एका शैक्षणिक संस्थेचे सेक्रेटरी आहेत. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा विषय ते हाताळणार आहेत. विद्यार्थ्यांनी विकास करून घ्यायचा असेल तर काय काय केलं पाहिजे या विषयावर ते प्रकाश टाकणार आहेत. समजा काही विद्यार्थ्यांचा कल नोकरी न करता व्यवसायाकडे असतो, तर त्यांना सुद्धा मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने आदरणीय रुपेश हिरोळकर, प्रकल्प अधिकारी एम सी डी यवतमाळ, हे सुद्धा येणार आहेत. त्यांचं मार्गदर्शन सुद्धा होणार आहे. वणीचेच युवा उद्योजक आहेत ज्यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार मिळालेले आहेत, आदरणीय गजाननरावजी गहूकर, गजानन फर्नि फर्निचर इंडस्ट्रीजचे संचालक मालक आहेत ते. शून्यातून विश्वनिर्मिती असा त्यांचा विषय आहे. त्यांचं स्वतःचंच जी भरभराट आहे किंवा प्रगती आहे त्यातून ते आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे.
याचं विणीत आयोजक आम्ही वणी I T I, Zari Jamani आणि मारेगाव तीन I T I, तसंच श्रीमती विद्या शितोळे ज्या सहाय्यक आयुक्त आहेत जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आणि नाविन्य विभागाचे मार्गदर्शन केंद्र जे यवतमाळला आहे त्याच्या सहाय्यक आयुक्त आहेत. तर हे एवढे सगळे सात वेगवेगळे विषय, सात वेगवेगळे तज्ज्ञ लोक, अतिशय महत्त्वाचं विद्यार्थ्यांना हे मोलाचं किंवा मैलाचा दगड ठरेल असं शिबिर आहे. विद्यार्थ्यांची हेळसांड होऊ नये म्हणून बसण्याची व्यवस्था, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि लंचसुद्धा त्यांना जागेवर पोचवायची व्यवस्था आम्ही सगळे करणार आहोत. त्यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि अतिशय चांगल्या मूडमध्ये त्यांनी या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा याच्यासाठी आमचे सगळे प्रयत्न आहेत. आणि या कार्यक्रमाला तालुक्यातीलच नव्हे तर आजूबाजूच्या सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांना त्यांचं स्वतःचं करिअर घडवायचं आहे त्यांनी सगळ्यांनी उपस्थित राहावं, याचा लाभ घ्यावा आणि जीवनाची त्यांनी एक दिशा निश्चिती या कार्यक्रमातून शिबिरातून व्हावी असं मला वाटते. आणि मी या प्रसंगी सर्वच तरुण विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.
Trinity, the School of Learning with C B S E curriculum, I I T and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches six acres campus. Trinity, the School of Learning, a C B S E curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on I I T, J E E, NEET Foundation. Facilities offered: A C classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported C B S E curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, I I T, J E E and NEET Foundation Program, Physics, Chemistry, Maths Laboratory, Music, Dance Room, spacious A C Library, hostel facility available, sports offered, cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call double eight seven nine five two double nine double nine.